राशीनुसार जाणून घ्या तुमच्या जोडीदाराचा स्वभाव कसा आहे, भांडखोर का प्रेमाळू? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पहिल्याच भेटीत तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल सगळं कळतंच असं नाही. इतकंच नाही तर काही व्यक्तींना कितीतरी वर्ष एकत्र राहूनही आपल्या जोडीदाराची आवड आणि नावड माहीत नसते. बरेचदा काही व्यक्ती अशा असतात ज्या इतर लोकांबरोबर वेगळ्या राहतात आणि त्यांचा खरा स्वभाव वेगळा असतो. पण एका चांगल्या नात्यासाठी जोडीदाराचा स्वभाव जाणून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक माणसाचा स्वभाव हा राशीनुसार वेगळा असतो. तुमच्या जोडीदाराचा स्वभाव नक्की कसा आहे हे राशीनुसार जाणून घेऊया. मेष रास. या राशीचे जोडीदार स्वतंत्र विचारांचे असतात. प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती अतिशय उत्साही असतात. तसंच या व्यक्ती आपल्या जोडीदारावर वरचढ होण्याचाही प्रयत्न करतात. या व्यक्तींना आपल्या स्वातंत्र्यात कोणत्याही दुसऱ्या व्यक्तींनी दखल घेतलेली आवडत नाही. मग ती व्यक्ती त्यांच्या कितीही जवळची असली तरीही ही गोष्ट व्यक्ती खपवून घेत नाही. वृषभ रास. या राशीच्या जोडीदारासाठी कोणत्याही व्यक्तीचं बाह्य सौंदर्य जास्त गरजेचं असतं, तर आपल्या जोडीदारासाठी या व्यक्ती काहीही करू शकतात. या व्यक्ती जोडीदाराच्या प्रेमाच्या बाबतीत अतिशय भरोशाच्या आणि चांगल्या असतात. ज्या व्यक्तीवर या व्यक्ती प्रेम करतात त्यांच्याकडून यांना संपूर्ण अधिकार हवा असतो. या व्यक्तीकडून प्रेमाने काहीही करून घेणं सोपं आहे, पण यांच्या इच्छेशिवाय यांच्याकडून कोणतंही काम करून घेणं अशक्य आहे. मिथुन रास. या राशीचे जोडीदार अतिशय बुद्धिमान आणि क्रिएटिव्ह असतात. आपल्या गोड गोड गोष्टींनी कोणत्याही व्यक्तीचं मन जिंकणं तर यांच्याकडून शिकावं. कोणत्याही प्रकारच्या बंधनात राहणं या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. मग अगदी ते नवरा बायकोचं बंधन असलं तरी अगदी या नात्यातही त्यांना स्पेस लागते. या व्यक्तींना बदल खूपच आवडतात. प्रत्येक गोष्ट चांगली करण्याकडे यांचा कल असतो. एकटं राहणं या व्यक्तींना आवडत नाही. नेहमी नव्या लोकांना भेटणं आणि नवे मित्रमैत्रिणी बनवणं या व्यक्तींना आवडतं. कर्क रास. या राशीचे जोडीदार कल्पनाशील असतात. तसंच स्वप्नातील राजकुमार अथवा राजकुमारी सत्यात असल्याप्रमाणेच या व्यक्ती वागतात. प्रेमाच्या बाबतीत सहसा या व्यक्ती नशीबवान असतात. या व्यक्तींना नेहमीच इतर लोकांकडून लक्ष वेधून घ्यायचं असतं, अन्यथा थोड्या थोड्या वेळाने रागावून बसणाऱ्यापैकी एक आहेत. आपल्या जोडीदारासाठी आणि कुटुंबासाठी या व्यक्ती काहीही करू शकतात. प्रचंड भावूक आणि संवेदनशील असल्यामुळे या व्यक्ती खूपच दयाळू असतात आणि त्यामुळे कायम जमिनीवर पाय टेकून राहण्याचं भान या व्यक्तीमध्ये असतं. सिंह रास. या राशीचे जोडीदारांना केवळ आपला जोडीदार खूप सुंदर लागतो. बाकी आपल्या जोडीदारामध्ये इतर गुण शोधण्याची तसदी देखील हे घेत नाहीत. यांना आपल्या चुका लपवण्याची खूपच सवय असते. तसंच दुसऱ्याकडून स्वतःची प्रशंसा ऐकणंही या व्यक्तींना खूप आवडतं. कधीतरी आपल्या जोडीदाराबरोबर या व्यक्ती हुकुमशहा असल्याप्रमाणे वागतात, पण प्रेमाशी प्रामाणिक असतात. आपल्या आत्मविश्वासावर समाजात आपली एक ओळख निर्माण करतात. कोणाही समोर वाकणं या व्यक्तींना आवडत नाही. कन्या रास.
या राशीच्या व्यक्तींचे जोडीदार जेव्हा व्यवस्थित संतुष्ट असतात तेव्हाच एखाद्या निर्णयापर्यंत पोहोचतात. या व्यक्तींना आपल्या जोडीदाराकडून बऱ्याच अपेक्षा असतात. यामुळेच या व्यक्तींना जोडीदार मिळायला थोडा वेळ लागतो आणि या राशीच्या व्यक्तीचं लग्नही उशिरा होतं. या व्यक्ती ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांची खूपच काळजी घेतात आणि कायम मनात जागा करण्याचा प्रयत्न करत राहतात. या राशीच्या व्यक्ती आपल्या फिटनेसची खूपच काळजी घेतात. तूळ रास. या राशीचे जोडीदार आपल्या जोडीदाराची खूपच काळजी घेतात आणि त्यांना समाधानी ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. या व्यक्ती मुद्दाम कोणाचंही मन दुखवत नाहीत. या व्यक्तींना उंच व्यक्ती आणि व्यवस्थित राहणाऱ्या व्यक्तीचं जोडीदार म्हणून आवडतात. पण या व्यक्ती दुसऱ्यांच्या सांगण्यामध्ये लगेच गुंततात आणि कोणाहीवर पटकन विश्वास ठेवतात. वृश्चिक रास. या राशीचे जोडीदार आपलं प्रेम मिळवण्यासाठीही काहीही करू शकतात. प्रत्येक कामात 100% योगदान देण्याचा यांचा प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर आपल्या जोडीदारानेही त्याचप्रमाणे वागावं अशी यांची इच्छा असते. आपल्याला हवी असलेली गोष्ट मिळवण्यासाठी या व्यक्ती अत्यंत हुशारीने वागतात. या व्यक्तींचे यांच्या रागावर अजिबातच नियंत्रण नाही, पण असं असलं तरीही पटकन बोलून टाकणाऱ्या या व्यक्ती असून मनाने एकदम साफ आहेत. या व्यक्तींची खेळामध्ये सर्वात जास्त आवड असते. धनुरास. या राशीच्या व्यक्ती आपला जोडीदार बदलत राहतात. यांना कुठलीच मर्यादा नसते. या राशीच्या व्यक्तींना मॅच्युअर व्यक्ती जास्त आवडतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना आपल्या वयापेक्षा जास्त मोठे असलेले जोडीदार आवडतात. कुंभरास. या राशीचे जोडीदार प्रेमाच्या बाबतीत थोडे लाजरे असतात. प्रेमाच्या बदल्यात प्रेम आणि शत्रुत्वाच्या बदल्यात शत्रुत्व असा यांचा स्वभाव आहे. थोडे संकोची स्वभावाचे असल्यामुळे आपल्या प्रेमाची कबुली पटकन या व्यक्तींना देता येत नाही. लोकांनी आपला सन्मान करावा असं या व्यक्तींना नेहमी वाटतं. या व्यक्ती दयाळू स्वभावाच्या असून दुसऱ्यांची मदत करण्यासाठी या व्यक्ती पुढे असतात. मीन रास. या राशीचे जोडीदार जरा जास्तच भावूक आणि वेळोवेळी बदलत राहणारे असतात. या व्यक्तींना महागड्या गोष्टी खूपच आवडतात. परिस्थिती कशीही असो या व्यक्ती खर्चावर नियंत्रण ठेवत नाहीत. कलेमध्ये आवड असल्यामुळे या व्यक्ती क्रिएटिव्ह असतात. यांची नेहमी व्यक्ती ओळखण्यात चूक होते. प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती धोका देऊ शकतात, पण प्रत्येक वेळी नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.